या महोत्सवाचं उद्घाटन होत आहे. सोबत सन्माननीय सर्व मान्यवर, हा महोत्सव खरं तर या ठिकाणी पर्यटनाला चालना देणारा आणि एकूणच आजच्या या महोत्सवाच्या निमित्तानं केवळ हा गाण्याचा नृत्यांचा महोत्सव नसून तो सर्वांगीण प्रगतीचा महोत्सव आहे. आणि म्हणूनच आजच्या या कला, साहित्य, संस्कृती आणि व्यापार पर्यटनाला चालना देणारा हा या महोत्सवाचं या ठिकाणी यथोचित उद्घाटन, रंगमंचाचंही उद्घाटन या ठिकाणी नितेश राणे साहेब होत आहे. त्याचबरोबर आता या पर्यटन महोत्सवाच्या निमित्तानं आपण पाहत आहात या ठिकाणी बलून सोडून जोरदार टाळ्याने आपण स्वागत करूया आजच्या kankavli पर्यटन महोत्सव दोन हजार पंचवीस.
येता ना प्रेम.
त्याचबरोबर पुढील सन्मान आदरणीय त्याचबरोबर भाजपा तालुकाध्यक्ष नगरपंचायत कणकवलीचे मुख्य, त्याचबरोबर या विचारपीठावर सन्मानित झालेले कार्यकारी अभियंता अजय कुमार सर्वगोड यांचंही यथोचित आलेल्या मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत. हा महोत्सव केवळ गाण्यांचा नृत्यांचा आहेच, पण त्याचबरोबर या पर्यटनाला देणारा आहे आणि म्हणून आपण स्वागत करतो आहोत पुन्हा एकदा. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी जीप सिंधुदुर्ग आदरणीय देशमुख साहेब यांचंही या ठिकाणी उत्तुंग कार्याचा वारसा पुढे चालवत सन्माननीय कॅबिनेट मंत्री नितेशजी राणे साहेब आणि सन्माननीय आमदार निलेशजी राणे साहेब यांच्या प्रेरणेनं समीरजी नलावडे महसूल कार्याचा स्वतंत्र ठसा उमटवणारे तहसीलदार, एका सर्वसामान्य कुटुंबात जन्माला येऊन पदवीपर्यंतचं शिक्षण घेऊन कोकण विभागीय मंडळाची क्रीडा क्षेत्राचीही विशेष आवड, दैनिक तरुण भारत वृत्तपत्रात ते पत्रकारिता करत आहेत. वार्ताहर, तालुका प्रतिनिधी, वितरण जाहिरात विभाग अशी ती महत्त्वाची जबाबदारी सांभाळत आहेत. लाख सदिच्छा.
यानंतर मंडळ अधिकारी म्हणून मिठबाव देवगड येथे त्यांनी काम केलेलं आहे. आपल्या या सेवाकालात एक कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून त्यांनी काम केलं. त्याचबरोबर त्यांच्या सामाजिक कार्याला लाख लाख सदिच्छा. त्या मान्यता प्राप्त आहे. अशा भारतीय नेमबाजीच्या या वीराला या ठिकाणी आपण सन्मानित करताना त्यांच्या कार्याचा गौरव होतो आहे. पुढील सन्मान या ठिकाणी आपण करतो आहोत की मगाशी शोभ शोभायात्रा जी संपन्न झाली, सिंधू गर्जना प्रतिभा करबेळकर त्यांचाही सन्मान या ठिकाणी होणार आहे. आल्या होत्या, त्यांचाही पारितोषिक वितरण सोहळा, त्याचबरोबर तृतीय कर त्याचंही आपण अभिनंदन करूया. प्रथम क्रमांक अक्षय हेदुळकर. या सर्व स्पर्धकांचं एकदा जोरदार टाळ्यांनी अभिनंदन करूया. त्या Sachin best editing S W edits. धन्यवाद.
बॅक लाईट लय मारता.
शानदार असं उद्घाटन आता मान्यवरांच्या शुभहस्ते होणार आहे. मी पुन्हा एकदा सगळ्या रसिकांचं स्वागत करून मी मान्यवरांना विनंती करणार आहे की या आजच्या kankavli पर्यटन महोत्सव दोन हजार पंचवीस.